नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? मस्तच ना? चला तर मग आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे. आणि आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. तर लास्ट ब्लॉगवरून तुम्हाला समजलंच असेल की आपण गावावरून आलेलो होतो आणि येताना वगैरे पण सगळं साहित्य आपण घेऊन आलेलो होतो. आणि एकदा मी गावाकडे गेलो ना, तर जर ज्या काही गोष्टी आता घरच्या शेतातला आमचा तांदूळ असतं, त्यामुळे तेही घेऊन येतच असतो आणि साखर वगैरे पण घेऊन येत असतो. आणि आमच्या नंदुबाईंच्याकडं ज्वारीही आलेली आहे. मग म्हटलं की चला आपल्या धान्याची आपल्याला ना की स्टोरेज व्यवस्थित करून ठेवायची आहे, कारण आता नेक्स्ट 6 महिने तरी आपल्याला व्यवस्थित ह्या सगळे धान्य ना साठवून ठेवायचं आहे. म्हणून मी काय केलं की हा आपल्याला जो काय म्हणतात त्याला कोठी वगैरे म्हणतात ना, तर त्याला स्वच्छ पुसून वगैरे घेतलेलं आहे. थोडीशी कोरडी म्हणजे उन्हात ठेवलेली होती आणि नंतर ना खाली एक पेपर अंतरा, तर त्याचा व्हिडिओ मिस झाला. आणि नंतर ना तांदूळ वगैरे वर थोडीशी मी काढून घेतलेली होती. आणि नंतर ना मग ह्याला मी बोरिक ॲसिड पावडर जे असतं ना, बोरिक पावडर, तर ते लावून ठेवत आहे, कारण ह्यामध्ये ना की छोटे मोठे किडे वगैरे होणार नाही आहेत किंवा काही असं म्हणजे जे काही गोष्टी म्हणजे छोटे जे व्हाईट कलरचे पण किडे होतात ना, तेही भातामध्ये होऊ शकतात. त्यामुळे बोरिक पावडर लावून ठेवा किंवा तेजपत्ता तुम्ही ह्यामध्ये टाकून ठेवू शकता किंवा लवंगही. त्यामुळे अशा पद्धतीनं जरी तुम्ही ठेवला ना तरी तांदळाला काही होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं तांदूळ तर मी व्यवस्थित बोरिक पावडर लावून ठेवलेली आहे आणि एक छोटा डबा वर काढून ठेवलेला आहे, जेणेकरून ते आपल्याला रेग्युलर वापरता येईल. आणि ज्वारीही असंच केलेली आहे. आमच्या ताईनी म्हणजेच नंदुबाईंच्याकडं ज्वारी येतात आम्हाला, सो त्यांचंही पावडर वगैरे छान लावून ठेवले. आणि नंतर साखरही आणलेलं होतं पोत्यातून, त्यामुळे ते साखरही एका डब्यात वगैरे काढून ही आपली पोती वगैरे रिकामी केली. तर हेच विल्हेवाट लावणं ना की खरंच खूप असतं. म्हणतात ना की बाबा ते मिळतं आपल्याला असं नाही आहे, पण त्याला व्यवस्थित ठेवणं हे पण एक मोठं काम असतं, कारण वातावरणामुळे किंवा बाहेरच्या वातावरणामुळे पाऊस ऊन अशामुळे ना की किडे होण्याची शक्यता असते आणि फ्लॅट सिस्टीममध्ये तर विचारूच नका. आणि तुम्ही कशा पद्धतीने स्टोअर करताना तर हेही तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा.
The next day, the next day,
The next day.
आदल्या दिवशी संध्याकाळीच vlog सुरू झाला आणि नेक्स्ट डेला श्रीचाच्या स्कूलमध्ये ना की राधाकृष्णाचा फंक्शन होता, सो तिला राधा म्हणून जायचं होतं, सो त्यासाठी तयारी तर सुरूच होती आमची.
हे ड्रेस ही तिची मामीनी सुरतमधून आणलेली होती, पण लक्षात नव्हतं, शोधताना सापडलं आणि मग म्हटलं की चला आज आपल्याला क्यूट राधासाठी ते होऊन जाईल. आणि म्हणतात ना की घरात बाळ जन्माला येणं ना की खूप आनंदाची गोष्ट असते. आणि पूर्वी लोक फक्त मुलगा झाला तरच आनंद साजरा करायचे, पण आता ना जसं राहिले नाही आहे. आता लोक मुलीच्या जन्माचाही सोहळा ना साजरा करतात. का करू नये? मुलगी म्हणजेच आपली घरची लक्ष्मी असते. तिच्या इवल्याशा सोनपावलाने येऊन ती घरदार समृद्ध करते. मुलगी म्हणजे घरातील चैतन्य, उत्साहाचा झरा असते. आईवडिलांसाठी तर छोट्याशा परीचा जन्म हा आनंददायी क्षणच असतो. तिच्या पायगुणाने घरात लक्ष्मी नांदते. आईवडिलांसाठी त्यांची छकुली म्हणजेच त्यांचा जीव की प्राण असते. भावासाठी मोठी झाल्यावर ती दुसरी आईच होते आणि वडिलांसाठी तर ती एक हळवा कोपराच असते. आता मुलगी आणि बापाचं खास नात्याचं शब्दात वर्णन करायचं म्हणजे खरंच कठीण आहे, कारण बापासाठी त्याची लेक म्हणजे त्यांच्या काळजाचा तुकडाच असते. आपल्या मुलींना छानसं असं सजवणं, नटवणं खरंच त्यातमध्ये पण एक खूप आनंद होऊन जातो. मला तर तिचं काहीतरी असं फंक्शन वगैरे असेल ना तर काही म्हणजे सगळ्या गोष्टी विसरून जाते आणि तिला छान तयार करण्याचा प्रयत्न करत असते. आणि इवन तीही खूप खुश असते. तिलाही मेकअप वगैरे करायला किंवा खूप आवडतं, पण मोस्टली आमचं मेकअप वगैरे जास्त होत नाही आहे. ज्यावेळेला असं स्कूलमध्ये फंक्शन असेल तर त्याच वेळेला होतं. त्यामुळं तीही खरंच खूप खुश असते, एक्साइटमेंट असते. आणि मुलांना हेही आवडतं, मुलींना आणि स्पेशली मुलींना तर ना की असे नटून थटून स्कूलला जाणं ही खरंच खूप आवडतं. आणि आम्हाला नटवायला सजवायलाही खरंच खूप छान वाटतं. आणि म्हणतात ना, मुलगा हा वंशाचा दिवा असतो अशी मान्यता आहे. म्हातारपणात तोच वागवेल अशी प्रत्येकांना आशा असते. आपला वंश समोर घेऊन जाणारा आपला मुलगाच असेल, पण त्यावेळी सर्व हे का विसरून जातात की मुलगा जर वंशाचा दिवा असेल तर मुलगी ही दिव्याची वात असते. मुलगी हे परक्याचं धन असते, आज ना उद्या ती जाणारच. पण हे का विसरतात की ते धन आपल्या परिवाराची कीर्ती तिकडे गेल्यावरही ती कमी होऊ देत नाही. मुलगा आणि मुलगी यांच्यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव खरंच करू नये. ज्या घरी मुलगी जन्माला आली ना, समजा तिथे लक्ष्मी आलीच. खरंच ना, मुलगी घरात असली की साक्षात लक्ष्मीच वास करते असं जाणवतं. तिची उपस्थिती घराला घरपण देऊन जातं. पहा ना, कधी कधी आपल्याला अनुभवही आला असेल की आपल्या आईवरूनच. पहा ना, जर ती घरामध्ये नसली की कशा प्रकारे आपलं सर्व घर हुरहुर लागतं. ती माऊली पण कोणाची तरी पोर होतीच ना. मुलगी होणं खरंच सोपं नाही. कधी कधी तिला दुसऱ्यांच्या सुखासाठीही स्वतःचं सुख सोडावी लागतं. आजकालचे न्यूज वगैरे बघून ना तर खरंच खूप एक मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक भीती असते, पण त्या भीतीला सामना करून आपण आपल्या मुलीला ना की खूप स्ट्रॉंग बनवायचं आहे आपल्याला. आणि तिची एवढी आपण काळजी घ्यायची आहे की आयुष्यात तिला कुठल्याही कशाचीही कमी पडू द्यायचं नाही आहे. आणि असं नाही की प्रत्येक गोष्टीला आपण ना की तिच्यासाठी आपण तयार असो, तिलाही ह्या गोष्टी समजवायच्या आहेत, शिकवायच्या आहेत. स्वतःचं प्रोटेक्ट ती कसं करेल हेही तिला तितपतच आपल्याला सांगायचं आहे. आणि खूप आपण आपल्या मुलींना स्ट्रॉंग बनवायचं आहे. जसं आपण मुलीला शिकवतो ना तसंच ती स्वतःला वाचवेल कसं हेही आपण तिला शिकवायचं आहे.
चला तर एवढं बोलत बोलत ना आपली खरंच छान क्युटीशी आपली राधा तयार झालेली आहे आणि पटकन आवरू आणि आता तिला स्कूलला आपण सोडून येऊ. तिचं ब्रेकफास्ट, टिफिन वगैरे सगळं तयार आहे. ब्रेकफास्ट तर ऑलरेडी करून मगच तिला मी ड्रेस घातलेला आहे आणि साहेबांचंही टिफिन तयार आहे. पटकन श्रीषाला आपण सोडून येऊ आणि स्टे कंटिन्यू का पुढचा ब्लॉग वगैरे कसा येईल. तर हा आपला ब्लॉग आता लेंदीच होत होता म्हणून म्हटलं की नेक्स्ट पार्टमध्ये घेऊ. आणि ॲक्च्युली ना की ह्या वीकमध्ये श्रीषाला ना 3 वेळाला कॉस्ट्यूम चेंज करायचे आहेत. आता एक राधाचा झाला, एक डान्स आहे आणि तिसरा आहे की एक काहीतरी स्किट आहे स्कूलमध्ये. सो त्यासाठी तिला नऊवारी वगैरे पण नेसवायची आहे. सो ह्या आठवड्यामध्ये 3 वेळा ना की तिला छान अशी तयारी करायची आहे आपल्याला, तेही तुम्ही बघू शकता. आणि तिचा प्रोग्रामही जेवढं होईल मी त्यांना तुम्हाला मी दाखवेनच. तर अशा पद्धतीने ही आमची क्यूट राधा तयार झालेली आहे. असं काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी करून ना की मस्त खरंच आपल्यालाही फील छान वाटतं आणि श्रीषालाही खरंच खूप भारी वाटत असतं. आणि हे करण्यातही आपल्याला कधी वेळ जातो ना की माय गॉड खरंच समजत नाही आहे. आणि खरंच आज खूप लेट होत आहे स्कूलला सोडायला, गेट बंद नको व्हायला, त्यामुळं आपण पटापटा आवरू आणि निघू लगेच. आणि कसं छान मजा मस्ती वगैरे करते तेही बघू. आणि चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही आवडलं तरी लाईकही, शेअरही, सबस्क्राईबही तुम्हाला करायचंच आहे, कारण छान छान आपण फॅमिली ब्लॉग वगैरे घेऊन येत असतो आणि क्यूट अशी आमच्या परीलाही मी दाखवत असते. चला तर मग कशी वाटली आमची क्यूट राधा कमेंट करून सांगा आणि प्लीज do subscribe. अशी ही स्कूलला गेलेली आहे, ती स्कूलमध्ये एंट्री तरी केलेली आहे आणि बॅगचं ओझं काय सांगू. चला पण त्या मुलींना खरंच आता खूप सवय झालेली आहे. मस्त असे कृष्ण वगैरे पण तयार होऊन आलेले आहेत, राधाही छान छान तयार होऊन आलेली आहेत. तिलाही बाय बाय केलं आणि आपण निघालो. चला तर मग.